नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शुक्रवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे, नक्षत्र उत्तरा आहे, योग सिद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून बावीस मिनिटापासून ते नऊ वाजून चार मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून बत्तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटानंतर हा चंद्र कन्या राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्रयोग करणार आहे, हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे, नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे, हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे, नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. तुमच्या द्वितीय स्थानामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं दुपारच्या आधी करून घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. दुपार नंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमची मानसिकता थोडीशी नकारात्मक झाल्यासारखं जाणवेल. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय दुपार नंतरच्या कालावधीमध्ये अजिबात घेऊ नका. मात्र येणारे दोन ते तीन दिवस तुम्हाला आर्थिकदृष्ट्या शुभफलदायी असेच असणार आहेत. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल किंवा महत्त्वपूर्ण काही गुंतवणूक करायची असेल ते तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. दु-, येणारे दोन ते तीन दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचम स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ऍक्टिव्ह राहाल. खास करून जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे महत्वपूर्ण कामं सुद्धा तुम्ही दुपारनंतरच्या कालावधीमध्ये निश्चित करू शकता. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा तुमच्यामध्ये जाणवू शकेल. याचप्रमाणे येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ऍक्टिव्ह राहाल, महत्वपूर्ण कामं सुद्धा कराल आणि काही चांगले उत्तम लाभ सुद्धा तुम्हाला संभव संभवतात. काही चांगल्या प्रकारची गुंतवणूक सुद्धा होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. याचप्रमाणे नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे, हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच व्ययस्थानामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ऍक्टिव्ह राहाल. महत्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील, ती कामं सुद्धा पूर्ण होताना दिसतील. दुपार नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत करा, आराम करणं पसंत करा आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत महत्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात फिरणं जास्त होईल, ट्रॅव्हलिंग जास्त होईल, त्यामुळे थोडंफार थकल्यासारखं जाणवेल, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. हा चंद्र हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. आज आजच्या दिवशी तुमच्या लाभस्थानामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार. दिवस अतिशय महत्वपूर्ण राहील. दुपार नंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ऍक्टिव्ह राहाल. महत्वपूर्ण निर्णय, फिरणं वगैरे जास्त होईल, महत्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे दुपारच्या आधीच्या कालावधीमध्ये तुमचे महत्वपूर्ण काही गुंतवणूक असेल किंवा आर्थिक काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. येणारे दोन ते तीन दिवस महत्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळतील, काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. आजच्या दिवशी तुमच्या दशम स्थानामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, मूड अतिशय चांगला राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्हाला काही चांगले उत्तम लाभ संभवतात. याचप्रमाणे येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात तुम्हाला नवीन काही योजना अंमलात आणायच्या असतील तर त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही काही गोष्टी तुमच्या तुम्हाला समजतील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिस आहे तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. तुमच्या भाग्यस्थानामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं फिरणं होईल, दगदग होईल होईल ट्रॅव्हलिंग होईल, थोडंसं स्ट्रेस टेन्शन आल्यासारखं जाणवेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये अचानक तुमच्या एकंदरीत मानसिकतेमध्ये बदल झाला दिसेल, सकारात्मक मानसिकता दिसेल. तुमचा कॉन्फिडन्स आणि एनर्जी लेवल सुद्धा खूप चांगल्या प्रकारची दिसेल. फक्त वैवाहिक जोडीदारावर थोडंसं असमंजसाचं वातावरण निर्माण होईल. येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात फिरणं वगैरे जास्त होईल. काय चांगलं तुम्हाला इंट्युशन जरूर येतील, अंतःप्रेरणा येतील, त्याच्यावर जरूर काम करा. भविष्यात जाऊन ते तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. याचप्रमाणे तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा खूप चांगला दिसून येईल. एकंदरीत आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. तुमच्या अष्टम स्थानात रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. महत्त्वपूर्ण कामं दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या, ती पूर्ण होताना दिसेल. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र फिरणं होईल, ट्रॅव्हलिंग होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. परंतु काही कामामध्ये थोडंसं स्ट्रेस टेन्शन आणण्यासारखं जाणवलं. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय दुपारनंतरच्या कालावधीमध्ये घेऊ नका. येणारे दोन ते तीन दिवस महत्त्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काय त्रास डोकं करू शकतो. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट किंवा महत्त्वपूर्ण निर्णय येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घेऊ नका.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभ स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. सप्तमामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्वपूर्ण घडामोडी, कागदोपत्री व्यवहार याकरता उत्तम राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होतील, त्यांच्यावर त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळू शकतील, काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. येणाऱ्या दोन ते तीन दिवस अतिशय महत्वपूर्ण राहील. जर जे तुमचे वैवाहिक जोडीदार आहे ते तुमच्यावर थोड्याफार प्रमाणात विचाराने हावी झाल्यासारखं वाटेल, परंतु काही चांगले उत्तम लाभ संभवतात. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवनवीन संकल्पना समोर येऊ शकतील की ज्या सकारात्मक असतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे. तुमच्या षष्ठामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. तुमचा मूड सुद्धा खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. महत्वपूर्ण कामं सुद्धा तुम्ही हाती घेऊ शकता. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्वपूर्ण विचार किंवा घडामोडी घडू शकतील. अर्थात येणारे दोन ते तीन दिवस थोडे महत्वपूर्ण राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात आरोग्याकडे लक्ष द्या. कुठल्याही प्रकारचे महत्वपूर्ण कामं येणाऱ्या दोन ते तीन दिवसात करू नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. छोट्या मोठ्या कारणाने थोडेसे तुमच्यामध्ये विवाद वगैरे होऊ शकतील, त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी, बुध आणि शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार करणार आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. हर्षल बरोबर त्रिकोण योग करेल. नेपच्यून बरोबर प्रतियोग करेल. पंचमामध्ये रवी आणि बुधाची युती होणार आहे. दिवस महत्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. महत्वपूर्ण निर्णय दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये घेऊ नका. दुपारनंतरचा कालावधी मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. तुमचा जो मूड आहे, तुमची मानसिकता आहे, एनर्जी, कॉन्फिडन्स दुपारनंतरच्या कालावधीमध्ये खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. याचप्रमाणे येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण राहतील. ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे. याचप्रमाणे हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे, नेपच्यून बरोबर योग करणार आहे. तुमच्या चतुर्थामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. दुपारच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. छोटे मोठे त्रास किंवा छोटे मोठे खटके उडू शकतील, मात्र वैवाहिक जोडीदाराचा त्याचा फारसा परिणाम होणार नाही. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र डोकं वर काढू शकतील. येणारे दोन ते तीन दिवस महत्त्वपूर्ण राहतील. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र रवी, बुध आणि शुक्राबरोबर केंद्र करणार आहे, नेपच्यून बरोबर प्रतियोग करणार आहे, हर्षल बरोबर त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या तृतीयामध्ये रवी आणि बुधाची युती सुद्धा होणार आहे. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. थोडंसं आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर काढू शकतील. दुपारनंतरचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहील. तुमचा मूड, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवस महत्त्वपूर्ण राहतील. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत येणाऱ्या दोन ते तीन दिवस जरी तो धावपळीचे असेल, दगदगीचे असतील, मात्र तुमची कामं पूर्ण होताना दिसेल. आजचा दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.